मी केले 4-5 झाले.
काय?
लाईव्हच
सोपं.
हॅलो. उपस्थित सर्वच जांभरू ग्रामपंचायत हद्दीतील सर्वच नागरिक बंधू भगिनींचं मी बाळासाहेब भवन या जनसंपर्क कार्यालयामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वतीनं शिवसेना परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
मिनिमाइज.
गेले अनेक वर्ष शिवसेनेसाठी प्रामाणिकपणे
आवाज हा खूपच.
हॅलो हॅलो. गेले अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना ज्या व्यक्तिमत्वाचा राजकारणावर अनेक वर्षापासून वरद हस्त आहे असे युवा सेनेचे रायगड जिल्हा समन्वयक सन्माननीय प्रशांतजी खांडेकर आणि त्यांच्यासमवेत उपस्थित सर्वच जांभरुण ग्रामपंचायतील सर्वच लोकप्रतिनिधींचा, सर्व सदस्यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. प्रथमतः आपल्या सगळ्यांचंच मी मनपूर्वक आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वतीनं शिवसेना परिवारामध्ये सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि प्रथमतः मी ज्यांची नावं घेईन त्यांनी कृपया आपण आमदार साहेबांच्या आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण पक्षप्रवेश करतात. युवासेना रायगड जिल्हा समन्वयक सन्माननीय प्रशांतजी खांडेकर यांचा आज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करूया. तदनंतर जांभरुण ग्रामपंचायतीच्या सरपंच सन्माननीय सौ शिल्पा प्रशांत खांडेकर यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
शिल्पाताई स्वागत आहे.
इकडे इकडे बघा ताई, इकडे बघा.
त्यानंतर जांभरुण ग्रामपंचायतीच्या उपसरपंच निकिता दुर्गेश खोपडे यांचं सुद्धा शिवसेना परिवारामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा आपला पक्ष प्रवेश स्वीकारायचा आहे. ग्रामपंचायत सदस्य मारुती नारायण गायकर, प्रसाद कदम, वसंत वाघमारे, अनंत मेंगा ज्यांची नावं घेतोय त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. ग्रामपंचायत सदस्य मारुती नारायण गायकर, प्रसाद कदम, वसंत वाघमारे, अनंत मेंगाळ, अनंत मेंगाळ. यानंतर विभाग प्रमुख युवा सेनेचे प्रणाल लाले यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. त्यानंतर जांभरुग्रामचे शाखा प्रमुख सन्माननीय जगदीश पिंगळे, युवा सेनेचे शाखा अधिकारी राजेश पवार, योगेश खांडेकर, माजी सदस्य माजी शाखा प्रमुख योगेश तांडेल, जगन्नाथ तांडेल, महेश सावंत, बाव्या धुळा, तातू हिंदोळा, सीताराम मेंगाळ, देहू मेंगाळ, उत्तम हिंदोळा, सीताराम बांगारा, गोपीनाथ मेंगाळ, नंद्या मेंगाळ, वाळकू होला, कृष्णा मेंगाळ यांची कृपया नावं घेतली त्यांनी आज पक्षप्रवेश आपण उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वीकारायचा आहे. ज्यांची नावं घेतली त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. तदनंतर अनिकेत भोसले, सुयश भोसले, रामदास तांडेल, चैतन्य तांडेल, संदेश पाटील, योगेश खांडेकर, जांभरुकवाडी येथील नरेश हिंदोळा, गणेश मेंगाळ, वासुदेव कातोरा, राजू कातोरा, अनंत कातोरा, पांडू कातोरा, प्रभाकर मेंगाळ, नारायण हिंदोळा, रुपेश दुबळे, पांडू सुतक, मंगेश हिंदोळा, रोहित सुतक या सर्वांची ज्यांची कृपया नावं घेतली त्यांनी आपण पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. सुयोग लाले यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. दुर्गेश खोपडे यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. दुर्गेश खोपडे, लक्ष्मण दुबळे यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. रवी निरगुडा, सुभाष मेंगाळ, यानंतर खरवईवाडी येथील आज आपण पक्षप्रवेश येथे करणार आहोत. संजय दत्ता वाघमारे, राजन बाळू वाघमारे, जैनेश मंगेश वाघमारे, सुनील लक्ष्मण वाघमारे, भीम जानू वाघमारे, प्रतीक राम पवार, प्रकाश किसन वाघमारे, पवन विजय वाघमारे, अक्षय दत्ता वाघमारे आणि ग्रामपंचायत जांभरुकचे सदस्य वसंत गोविंद वाघमारे यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. ज्यांची कृपया नावं घेतली त्यांनी त्वरित आपण पक्षप्रवेशासाठी उपस्थित राहायचे.
अभिजित खांडेकर, आदित्य खांडेकर यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. अभिजित खांडेकर आणि आदित्य खांडेकर. यानंतर ग्रामपंचायत नावंडे येथील आपण पक्षप्रवेश स्वीकारणार आहोत. नरेश नारायण हडप, नरेश नारायण हडप, विलास नागू हडप, संतोष माधू हडप, योगेश अनंत हडप, भगवान हडप, सचिन पंढरीनाथ हडप, रमेश नामदेव हडप, ललिता नरेश हडप, साक्षी संतोष हडप, कमल रमेश हडप, अरुणा भगवान हडप, सपना योगेश हडप, विकास नागू हडप, श्लोक सुनील नलावडे, आर्यन सुनील नलावडे, रुपेश सुनील चव्हाण, निलेश जयवंत सुर्वे, भरत शंकर हडप, प्रशांत शत्रुघ्न हडप या सुद्धा कार्यकर्त्यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आमदार साहेबांच्या वतीनं आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं शिवसेना पक्षामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कृपया ज्यांची नावं आता घेतली त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेशासाठी आपण उपस्थित राहायचं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती की आपण आपला पक्षप्रवेश या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वीकारायचा आहे. त्यानंतर नावंडेवाडी येथील आपण आज पक्षप्रवेश करणार आहोत. यात मी ज्यांची नावं घेतोय त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेशासाठी समोर उपस्थित राहायचं आहे. योगेश पवार, भीम पवार, शंकर वाघमारे, अविनाश पवार, प्रदीप वाघमारे, शुभम वाघमारे, अभिषेक पवार, शेखर वाघमारे, संदीप पवार, अजय पवार, संदेश हिलम, राहुल वाघमारे, ओंकार हिलम, मनोज वाघमारे, ओम जाधव, सुरेश वाघमारे, रोहित वाघमारे, प्रफुल्ल वाघमारे, अजय वाघमारे, पांडुरंग पवार, राहुल पवार, अनिल पवार, श्याम वाघमारे, विशाल वाघमारे, बारकू हिलम, सतीश हिलम, सीताराम वाघमारे, गोकुल वाघमारे आणि प्रवेश वाघमारे यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झालाय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं.
उपस्थित जांभरूण ग्रामपंचायत हद्दीतील सर्वच कार्यकर्त्यांचा तसेच नावंडे उपस्थित तसेच खरवई तसेच येथील सर्वांचाच आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झालाय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक पक्षामध्ये स्वागत. तदनंतर मी विनंती करतो,
फोटो तर काढायचाच.
यानंतर मी तालुका प्रमुख सन्मान्य संदेश पाटील यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज शिवसेना पक्षाच्या पक्षप्रवेशानिमित्त आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या कार्याचा धजावत पाहता आणि आज केलेल्या 27 कोटी रुपयाच्या विकास कामांचा आज नुकतंच भूमिपूजन झालं आणि इतिहासामध्ये 75 वर्ष भारताला स्वतंत्र झालं आणि 75 वर्षानंतर आजपर्यंत ज्या ठाकूरवाड्यांना रस्ता नव्हता, म्हणजे कणबेली ठाकूरवाडी म्हणजे अख्ख्या आमच्या खालापूर तालुक्यातील सर्वात उंच ठिकाण म्हणजे करमेली ठाकूरवाडी. आणि करमेली ठाकूरवाडीवर आजपर्यंत रस्ता जायला नव्हता. एक मोठा आपण भाई शिंदे यांनी सकाळी सांगितलं की हा जो ऑफिस आहे, हा जो ग्राउंड आहे, या ग्राउंडचा एवढा मोठा दगड तिथे होता, त्याला दरवाजा बोलायचे आणि त्या दरवाजाच्या मधोमध एक चीर होती, त्यातून एक माणूस यायचा. त्यानंतर तो भाई शिंदेच्या माध्यमातून तो फोडला गेला. त्यानंतर तो रस्ता पायवाट तयार केली आणि आता म्हणजे प्रचंड मेहनत आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. म्हणजे ठाकूरवाडीमध्ये ते 3-2चा प्रस्ताव सादर करून जवळजवळ 4 ते 5 वेळा ती फाईल रिटर्न आली आणि फाईल रिटर्न आल्यानंतर त्यानंतर शेतकऱ्यांचा प्रायव्हेट जागा होती आणि प्रायव्हेट जागांना कन्व्हिन्स करून, मालकांना कन्व्हिन्स करून तो रस्त्याचं आज भूमिपूजन केलं. म्हणजे त्या ठाकूरवाडीतल्या बहुसंख्य म्हणजे विरोधक पण म्हणजे शिवसेना सोडून द्या म्हणजे आपल्या येथीलच कार्यक्रमाला, परंतु विरोधक पण तिथे आले होते. अशा माड ठाकूरवाडी, करमेली, बोरीमाळ अशा ठाकूरवाड्यांच्या इतिहासामध्ये आज पहिल्यांदा तिथं विकासाचा धंदा पाहायला मिळाला आणि हे पाहता आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक येत आहेत. तुमच्या येणाऱ्या लोकांचं स्वागत आहे. आम्ही नक्कीच विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. जो काम करतो, जो करत काहीच नाही त्याला फक्त फक्त विरोधात बोलतो आणि जो काम करतो त्याला फक्त टीका टीका केली जाते. आम्ही टीकेचे उत्तर आम्ही कामाने देऊ एवढंच सांगतो. आताच आमचे परममित्र प्रशांतजी खांडेकर साहेब आणि आमच्या वहिनी शिल्पाताई, उपसरपंच खोपडेताई, मारुती गायकर, योगेश तांडेल या सर्वांचं स्वागत झालेलं आहे. त्याच्यासोबत आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. शिवसेनेमध्ये आपल्याला मान सन्मान मिळेल एवढेच ग्वाही देतो. तुम्ही आम्हाला कधी रात्री हाक द्या, दिवसा हाक द्या, रात्री हाक द्या, आम्ही नक्की तुम्हाला साथ देऊ.
Karjat update.
तुमच्या प्रसंगात वेळ अडचणीत आम्ही नक्की उभं राहू. कार्यकर्ता लागतो काय, पोलीस स्टेशन लागतो, तहसीलला कामं असतात, बीडीओ साहेबांच्या तिथं कामं असतात, घरकुलच्या योजना असतात, त्यांच्यासाठीच मदत लागते आणि ती मदतीसाठी आम्ही कायम अग्रेसर राहू एवढे शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असणारी शिवसेनेची घोडदौड आपण सारेजण पाहत आहे. आणि त्याच निमित्ताने आज कर्जत मतदारसंघामध्ये खालापूर तालुक्यातील माझा अतिशय जवळचा सहकारी असणारा सन्माननीय सरपंच प्रशांत खांडेकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रशांतसाठी. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सन्माननीय संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील आणि सर्वच आपण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रसाद असेल, त्यानंतर देवेंद्र असेल, आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. गेली बरेच दिवसापासून सातत्याने प्रशांत हा आपल्या बरोबर असावा ही माझी मनोमन इच्छा होती. अतिशय चांगलं संघटन असणारा, संघटक असणारा हा कार्यकर्ता माझ्यापासून फार दूर होता आणि ते शल्य माझ्या मनात नेहमी त्या ठिकाणी राहत होतं. मी सातत्याने प्रशांतला सांगत होतो की प्रशांत, तू तिथे न राहता तू माझ्याबरोबर ये, आपल्याला विकासाला प्राधान्य देण्यासाठी तुझी आवश्यकता आहे. आणि प्रशांत खांडेकरांनी संपूर्ण मारुतीला तुम्ही सगळ्यांनी एकत्रपणे येऊन निर्णय घेतला. आपण सगळेजण आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मी सर्वांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो, परंतु शिवसेना हा नवीन जुना भेदभाव न करता जो काम करणारा कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम शिवसेनेमध्ये केलं जातं. आणि म्हणून आपण सगळ्यांची सुद्धा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये आपला मान सन्मान राखला जाईल. शिवसेनेमध्ये नवा जुना हा भेदभाव न करता आपल्या कामाला प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल. प्रशांत अतिशय चांगला कार्यकर्ता आहे, फक्त त्याच्या ग्रामपंचायत पुरता किंवा त्या पंचायत समिती विभागापुरता मर्यादित न राहता प्रशांतने अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटन युवा सेनेच्या माध्यमातून सुद्धा उभं केलेलं होतं. आणि असा कार्यकर्ता आपल्याबरोबर असावा ही सातत्याने आमची मागणी त्या ठिकाणी माझी होती त्याच्याकडे. अतिशय तो माझा जवळचा मित्र होता, मला अतिशय आवडणारा कार्यकर्ता, अतिशय संयमाने कधीही माझ्यासमोर त्यांनी अशी कुठलीही इच्छा त्या ठिकाणी अशी ॲग्रेसिव्हपणे कुठली इच्छा व्यक्त केली नाही, दादा तुम्ही घ्याल तो निर्णय, अशा पद्धतीने एवढा नम्र असणारा हा कार्यकर्ता हा आपल्याबरोबर असावा ही माझी बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती. आणि आज मला खऱ्या अर्थाने सर्वात जास्त आनंद प्रशांत खांडेकर आणि सगळ्या टीमने प्रवेश केलाय म्हणून या ठिकाणी सर्वात जास्त आनंद मला त्या ठिकाणी झालेला आहे. प्रशांतच्या माध्यमातून होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, नगरपालिकांच्या निवडणुका असतील, त्या त्या भागामध्ये प्रशांत आपल्याबरोबर आल्यामुळे सगळीकडेच आपल्याला त्या त्या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे. संघटन त्या ठिकाणी कौशल्य असल्यामुळे प्रशांतच्या माध्यमातून युवा सेनेमध्ये केलेलं त्यांनी काम, क्रिकेटच्या माध्यमातून तो सुद्धा एक प्रसिद्ध क्रिकेटपटू म्हणून त्याची चांगली ओळख आहे. आणि या साऱ्यांच्या माध्यमातून प्रशांतचा आपल्याला चांगल्या पद्धतीने संघटनेला या ठिकाणी भाऊ फायदा होणार आहे. आणि याच माध्यमातून तुम्ही सारेजण आज प्रशांत बरोबर जो विश्वास प्रशांतवर दाखवलेला आहे त्या विश्वासाला कदापि आमच्याकडनं तडा जाणार नाही. ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता त्या विभागामध्ये जी जी विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये त्या त्या ठिकाणी करायचे आहेत, त्या विकास कामांना गतिमान करण्याचं काम पुढील काळामध्ये प्रशांत तुझ्या नेतृत्वाखाली नक्कीच त्या प्रभागामध्ये आपण करू असं तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मी वचन देतो. खरं तर त्या ठिकाणचं असणारा प्रशांतची ठाकूरवाडीचं आहे त्या काम सुद्धा आपण मंजूर केले. जवळजवळ 3.25 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी ठाकूरवाडीच्या त्या रस्त्यासंदर्भात मंजूर केलेला आहे. पुढच्याच आठवड्यामध्ये त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन त्या ठिकाणी करू आणि तो सुद्धा रस्ता एक ऐतिहासिक आहे, गेली बरेच वर्ष प्रलंबित असणारा तो रस्ता, त्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि जसं तालुका प्रमुखांनी सांगितलं की आज खालापूर तालुक्यामध्ये जवळजवळ 27 कोटी 80 लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून सेंट्रलमधून आणलेला होता आणि त्या कामांचं आज भूमिपूजन प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे. अनेक रस्ते आदिवासी भागातील त्या ठिकाणचे गेली कित्येक वर्षे प्रलंबित होते. माडपची असणारी ठाकूरवाडी 4.5 किलोमीटरचं अंतर आहे, त्यानंतर करंबेली ठाकूरवाडी ते 4-4.5 किलोमीटरचं अंतर आहे. अशी ही कधी न झालेले रस्ते, हे रस्ते त्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. आणि तसेच आता जांभरुकची असणारी आदिवासी वाडी, त्या वाडीवरचा असणारा जो रस्ता तो सुद्धा आपण लवकर लवकर ते काम सुद्धा पूर्ण करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकांना आपल्याला सामोरं जायचंय. या निवडणुकीमध्ये जे जे ज्या ज्या वॉर्डमध्ये असतील, चौक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण त्या ठिकाणी पंचायत समिती आपली आहे, पलीकडे आपण त्या ठिकाणी सासगाव असेल, वडगाव असेल, या सगळ्याच वॉर्डमध्ये शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रशांत खांडेकर आणि या संपूर्ण टीमचं फार मोठं योगदान पुढील काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी लाभेल. आणि प्रशांत एक चांगला निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर काम करेल असं मला या ठिकाणी मनस्वी या ठिकाणी वाटतं. मी मनापासून त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना आज त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये ज्यांनी आपण सगळ्यांनी प्रवेश करतात सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आणि पुढील काळामध्ये जी जी विकास कामं आपल्या परिसरामध्ये झालेली नसतील त्या विकास कामांना गतिमान करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. रोहित विचारे आणि संपूर्ण टीम आपण सगळेजण या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी आपण सगळ्यांचं तुमचं अभिनंदन करतो. आज या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत नावंडे इथले सुद्धा सगळ्या पाटील कंपनी असेल, सगळ्या नरेश नारायण हडप असेल, विलास नागू हडप असेल, संतोष माधू हडप असेल, योगेश अनंत हडप, भगवान हरिचंद्र हडप, सचिन पंढरीनाथ हडप, रमेश नामदेव हडप, हे सगळे हडप कंपनी असतील, नलावडे असतील, चव्हाण असतील, सुर्वे, या सगळ्यांनी सुद्धा आपण या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपण सुद्धा शिवसेनेमध्ये नवीन जुना भेदभाव न करता आपल्याला सुद्धा तेवढाच सन्मानाची वागणूक शिवसेनेमध्ये सगळ्यांना दिली जाईल. आपल्या माध्यमातून सुद्धा भविष्यामध्ये नावंडे ग्रामपंचायतवर आपला शिवसेनेचा एक चांगला वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आपलं सुद्धा सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरेल. पुन्हा एकदा समीर हडप तुमच्या सगळ्यांच्या टीमला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, तुमचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. प्रशांतच्या नेतृत्वाखाली महेश तुम्ही सगळेजण एकत्रपणे चांगलं काम त्या परिसरामध्ये भविष्य काळामध्ये उभे राहील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं त्या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला रोहित कोण बोलतो?
हॅलो, आज या ठिकाणी प्रशांतजी खांडेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे. आमचे जवळचे मित्र आणि मागील काळामध्ये आम्ही युवा सेनेमध्ये एकत्र काम केलेलं आहे आणि युवा सेनेला नक्कीच आज फार मोठा आनंद आहे की आमचा एक युवा शिलेदार, युवा सैनिक आमच्यासोबत पुन्हा काम करण्यासाठी सज्ज होतोय. तर पुन्हा एकदा सर्व पक्षप्रवेश केलेल्या सर्व शिवसैनिकांचं शिवसेनेमध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, धन्यवाद. आणि तदनंतर युवा सेनेमध्ये देवेंद्र बळीराम देशमुख यांची युवा सेना जिल्हा सचिव यापदी नियुक्ती करण्यात येत आहे, तरी त्या नियुक्तीचा आपण स्वीकार करावा.
इकडे प्रशांतवर सुद्धा लवकरच एक चांगली जबाबदारी आपण देणार आहोत.
अनंता इमाम मेंगा युवा सेना तालुका आदिवासी सेल प्रमुखपदी आपण नियुक्ती करतोय.
हा का? बर, चला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
हा हा एक फोटो पायऱ्यांवर घेऊया एकत्रपणे, नावंडे आणि संपूर्ण पंचक्रोशीत.
प्रशांत बोलत नाही का? प्रशांत बोलत नाही का?
थोडासा आवाज त्याला आता शिकवायला लागणार.
तेव्हा पाठवलं बघ.
सारखा काय म्हणतो बाकी? अच्छा हो का? हा प्रसाद काय म्हणतो बा, लक्ष नाही आता. नाही तू आता अजून तुला घोळ गेला नाही. हा चला नमस्कार राजा भाऊ. चला या, आले का सगळे?
एक एक करा. बाकीचे काढले आपण बरे बरे मध्ये घ्या ना, मध्ये. हा, इथे इथे इथे. राहू दे, चल, राहू दे, चल, मध्ये घ्या, घेतला असं. पुढे या ना, पुढे या ना, पुढे जागा आहे अजून. ए, खाली या ना तुम्ही अजून.
मागे मागे या, मागे या.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश गो ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश मराठा साम्राज्य संस्थापक राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, सर्व अंतिके साहेबांचा.